पाथर्डी तालुक्याच्या लोकप्रिय आमदार सन्माननीय मोनिकाताई राजीवजी राजळे मी यांना विनंती करतो की आपण श्रद्धांजलीसाठी व्यासपीठाकडे यावं.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके दादा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या सर्वपक्षीय शेवगाव तालुक्याच्या वतीने शोकसभेचं आयोजन आज या ठिकाणी करण्यात आले. या शोकसभेसाठी उपस्थित असलेले तालुक्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार नरेंद्र पाटीलजी घुले साहेब, जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन चंद्रशेखरजी घुले साहेब, उपस्थित सर्व पक्षीय नेते मंडळी, कार्यकर्ते, सर्व शोकाकुल तालुक्यातून आलेले सर्व पदाधिकारी, आज खरं तर संपूर्ण राज्यावर किंवा आपल्या सर्वांवर दादांना श्रद्धांजली वाहण्याची वेळ येईल हे कधी आपल्याला स्वप्नातही वाटलं नव्हतं. गेल्या 28 तारखेला घटना घडली आणि खरं तर हे अतिशय दुर्दैव आपल्या राज्याचं, आपल्या सर्वांचं आहे की कामाचा माणूस म्हणून ज्याची ख्याती होती, जो फक्त काही नेत्यांमध्ये किंवा एका पक्षापुरता मर्यादित किंवा कुटुंबापुरता मर्यादित असा नेता नव्हता, हा तुमच्या आमच्या घरातील आपला आपलासा हवाहवासा वाटणारा असा नेता. आणि मला वाटतं यात महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये त्यांच्यावर प्रेम करणारा किंवा दादांचं वागणं, रागवणं, बोलणं, काम ह्या सगळ्या गोष्टी हवेहवेसे वाटणारे तरुण वर्ग असेल, ज्येष्ठ असतील, महिला असतील, या सर्वांना त्यांचं नेतृत्व हवं हवंसं वाटायचं. खरं तर या महाराष्ट्र राज्याचे शिल्पकार कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या विचारावर चालणारा, त्यांचे विचार जोपासणारे, प्रत्यक्षात कृतीत आणणारे असे आपले अजितदादा होते. आज जाण्यानं कुटुंबाची वैयक्तिक खूप मोठी हानी झालेली आहेच. एक मोठा परिवार त्यांच्या पाठीमागे आहे, पण महाराष्ट्राला सुद्धा त्यांनी परिवार मानला. काम करत असताना सर्वच मान्यवरांनी त्यांच्याबद्दल भावना, त्यांचे अनुभव, प्रत्यक्ष प्रत्यक्ष त्यांचा लाभलेला सहवास हे सगळ्यांनी अनुभवाने या ठिकाणी सांगितलेले आहे. खरं तर जी जी महाराष्ट्राची मोठी व्यक्तिमत्व होऊन गेली, ज्यांनी या राज्याचं नेतृत्व केलं, या राज्याच्या विकासामध्ये ज्यांचं मोठं योगदान होतं, ही माणसं अकाली निधन झाल्यानंतर, निघून गेल्यानंतर आपल्यातून खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आज गावचा सरपंच असेल, सोसायटीचा सदस्य असेल, वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करणारे पदाधिकारी असतील, त्यांचा दादांशी संबंध आलेलाच आहे. अनेकांची कामं त्यांनी मार्गी लावलेली आहे. जे कामं होतील ते प्रत्यक्ष तोंडावर हो म्हणून सांगतील, जे होणार नाही ते सांगण्याचं धाडससुद्धा या नेत्यामध्ये होतं. आता आजकालची परिस्थिती आपल्याला माहीत आहे, येणाऱ्याला प्रत्येक आपण हो हो होईल करतो, आज येतो उद्या येतो, उद्या या परवा असं चक्रा मारायला लावतो. परंतु दादांच्या शब्दकोशामध्ये नाही हा शब्द नव्हता. एखाद्या नियमाचे काम तर होतच असतात, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन एखाद्या गरजवंताला न्याय द्यायचा असेल तो दादांकडून दिला जाईल एवढी खात्री त्या कार्यकर्त्याला असायची. दादा आहेत ना ही भावनासुद्धा या राज्याला खूप महत्त्वाची होती. माहीत नाही आपण काय गमावलं, किती नुकसान या राज्याचं झालेलं आहे, परंतु या राज्याच्या या तालुक्याच्या विकासामध्ये दादांचं योगदान खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी जे काही दिलं भरभरून दिलं त्या शेवगाव पाथर्डी तालुक्यासाठी हे आपण सर्वांना माहीत आहे, अवगत आहे, त्याचा अनुभव आपण सर्वांनी घेतलेला आहे. आज कुठल्याही पक्षाचा कुठल्याही विचाराचा माणूस कार्यकर्ता दादांकडे गेला तर दादा फक्त कागद हातात घेऊन ते पीएकडे सरकत नव्हते, ते पत्र वाचायचे, काय निवेदन आहे ते बघायचे. आम्ही आमदार म्हणून त्यांच्याकडे गेल्यानंतर खरं तर इतका दरारा दादांचा होता, जाण्याचं धाडस व्हायचं नाही, परंतु गेल्यावर ते पत्र वाचायचे, त्या पत्रातलं एखादं आकार उकार जरी एखादी ग्रॅमॅटिकल चूक जरी असेल तरी दादा ते निदर्शनास आणून द्यायचे की पत्र चुकलं हे असं लिहायला पाहिजे होते, अशी वाक्यरचना असायची. म्हणजे एवढं ते आपुलकीने त्या ठिकाणी मार्गदर्शन करायचे. आत्ताही जवळपास फेब्रुवारी जानेवारी महिन्यापासून सर्वपक्षीय आमदारांना ते फोन करत होते. मलाही 25 तारखेला त्यांच्या ऑफिसमधून फोन आला की आता येणाऱ्या वर्षभरामध्ये सगळ्यांच्या जन्मतारखाच्या वाढदिवसाच्या ते अपडेट करत होते त्यांचं की एक तुमच्या वाढदिवसाला सगळ्याच आमदारांच्या तुमच्या वाढदिवसाला दादांचा ऑफिसमधून सकाळी 9 वाजता फोन येईल, किती जरी कामात असला तर तो फोन तुम्ही रिसीव्ह करा, असं त्यांच्या PA साहेबांकडून सांगणं आलं. आणि त्यामुळे खरं तर आम्ही सर्वजण त्या दिवसाची वाट पाहत होतो की आपल्या वाढदिवसाला दादांच्या शुभेच्छा येईल. शेवटी एखाद्या मोठ्या नेतृत्वानं आपल्याला फोन करणं ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आज तुमच्या आमच्यामध्ये दादा नाही आहे, कारण की या तालुक्यामध्ये किंवा या राज्यासाठी काय दिलं हे तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहीत आहे. आणि म्हणून खरं तर एक मनाला हुरहूर लागली, परिवाराने ते खूप मोठं गमावलेलं आहे, तर ते उणीव परिवाराची जाणार नाही. आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुनेत्राताई या ठिकाणी काम करताय आणि खरंच आहे की शेवटी दादांच्या या सर्व राज्यकारभार करत असताना वेगवेगळ्या पदावर त्यांनी काम केलं, त्याच्यामागे त्यांचा संपूर्ण परिवाराचं सुद्धा योगदान निश्चितपणे आहे. खरं तर दादा सकाळी 6-7 वाजेपासून काम करायचे, रात्री उशिरापर्यंत करायचे. स्वतःसाठी परिवारासाठी किती वेळ दिला असेल नसेल माहीत नाही, परंतु कामाचा व्याप, वक्तशीरपणा, स्वच्छता, वेळेच्या बाबतीत काटेकोरपणा हे गुण खरं तर तुम्ही आम्ही सर्वांनी कृतीत आणले पाहिजे, शिकले पाहिजे. आज आपण म्हणतो की आम्हाला वेळ नाही, आम्हाला खूप कामाचा व्याप आहे, परंतु एवढं मोठं राज्य चालवत असताना, वेगवेगळ्या संस्थेचं नेतृत्व करत असताना दादाने कधीही वेळेची या ठिकाणी जे वेळ जपण्याचंच काम केलेलं आहे, याचा अनुभव तुम्हाला मला सर्वांना आलेला आहे. 8ला कार्यक्रम असेल तर दादा 7:30ला हजर व्हायचे, जे 15-20 मिनटं पूर्वी ते जायचे आणि अगदी बारकाईने लक्ष त्यांचं सगळ्या ठिकाणी असायचं. आपण बघतो आता दादा गेल्यानंतर खरं तर 28 तारखेपासून आपण मोबाईल आणि सोशल मीडियावर जर बघितलं तर अशी एकही व्हिडिओ क्लिप किंवा जे काही आपल्या प्रत्येकाचे अनुभव आहेत ते अनेक जण त्या ठिकाणी शेअर करतात. खूप जणांनी दादाबद्दल खूप लिहिलं आहे, जे कधी आपण ऐकलं नव्हतं, अनुभवलं नव्हतं, बघितलं नव्हतं. आणि म्हणून आज दादा गेल्याचं जे दुःख तुम्हा आम्हाला सर्वांना कुटुंबातील परिवारातील एखादी व्यक्ती गमावण्याचं दुःख आपल्या सर्वांना झालं आहे. मला तर जो वारसा, जो विचार किंवा दादांची कामाची पद्धत ही आपण सर्वजणी आपण अंगीकारली. आपण ज्या पदावर ज्या ठिकाणी आपण काम करतोय ते प्रत्यक्षातून कृती आणलं तर मला वाटतं हीच खरी तर दादांना श्रद्धांजली होणार आहे. कारण असा नेता पुन्हा होणे नाही. महाराष्ट्राचं खूप नुकसान, जसं विलासराव देशमुख साहेब गेले, गोपीनाथराव मुंडे साहेब गेले, प्रमोद महाजनजी गेले, RR आबा गेले आणि मास लीडर ज्याला म्हणता येईल की गावगाड्याचा अभ्यास, सोसायटीचा अभ्यास, दुधाचा, सहकाराचा, सगळ्याच क्षेत्रातला अभ्यासू नेतृत्व हे दादा होते. आणि म्हणून असा नेता व्हायला अनेक पिढ्या जावं लागतात, 30-30, 40 वर्ष कार्यकर्त्याला, पदाधिकारी नेत्याला तयार व्हायला लागतं. आणि म्हणून अशा व्यक्तीला, अशा नेतृत्वाला आपण आज गमावून बसलोय. खूप नुकसान तुमचं आमचं सर्वांचं झालेलं आहे, हे कधी न भरून येणारं नुकसान आहे. आणि मला वाटतं शेवटी काळाच्या ओघामध्ये आपण सर्वजण पुढे चालत जाऊ, आपलं दुःख हलकं होत जाईल. परंतु कामाच्या कृतीतून आपण दादांना जे भविष्यामध्ये या राज्यासाठी, या तालुक्याच्या विकासामध्ये आपापल्या पातळीवर काय योगदान देऊ, दादांचे आचार विचार कृती, त्यांचं काम करण्याची पद्धत हे जरी आपण सर्वांनी आचरणात आणलं तर मला वाटतं ती त्यांच्यासाठी खूप मोठी आदरांजली आपल्या सर्वांच्या वतीने होईल. मी आमच्या राजळे परिवाराच्या वतीने, शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या वतीने आलेल्या सर्व पक्षी नेते मंडळी कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने दादांना भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी वाहते. शेवगाव पाथर्डी तालुका कायम पवार कुटुंबियांच्या पाठीशी त्यांच्या सुखादुःखात कायम बरोबर राहील अशी अपेक्षा आपल्या सर्वांकडून व्यक्त करते. ओम शांती.